स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त देवराष्ट्रे गावातील त्यांचे जन्मस्थळ येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे 9वी, 10वी, 11वी आणि 12वीच्या एकूण 100 विद्यार्थ्यांना मोफत डोमासाईल दाखले देण्याचा उपक्रम राबवण्यात आला. हा उपक्रम सतीश येताळ, मनसे तालुका उपाध्यक्ष यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग राजन डवरी, मनसे कडेगाव तालुका अध्यक्ष विशाल शिंदे, देवराष्ट्रे सरपंच निर्मलाताई बोडरे, देवराष्ट्रे तलाठी अहमद अत्तार याशिवाय मनसेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच लक्ष्मण गायकवाड, विशाल पाटील, अजय शिंदे, संदीप मोहिते, अनिल माने, अमोल पवार यांचा देखील समावेश होता. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक व प्रशासकीय कामासाठी आवश्यक असलेले तहसीलदार यांचे डोमासाईल प्रमाणपत्र विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आले.